नमस्कार, मी संग्राम, बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये बसलेलो आहे. या ठिकाणी एक दोन दिवसांपासून उपोषण सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या गावातलं हे प्रकरण आहे. शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या जिल्हाप्रमुखाच्या गावातलं हे प्रकरण आहे. अशा प्रकारे मुस्कटदाबी, दांडकशाही प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. शिंदे सरकारने याचसाठी सगळे लोक पोचलेत का, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. कधीपासून उपोषणाला बसलात, काय नेमकं तुमचा प्रश्न आहे?
मी काल 11 तारखेपासून या उपोषणाला बसलेलो आहे. माझी एक वर्षापूर्वी पासूनची पूर्वीची मागणी आहे. माझ्या शेतामध्ये जाण्यासाठी पूर्वीपासूनचा शासकीय पांदन रस्ता आहे, पण त्या रस्त्यामध्ये माझ्या गटातील शेजारी गटातील शेतकऱ्यांनी तसेच सत्ताधारी पक्षाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या कुटुंबियांनी तसेच त्यांच्या चुलत बंधू चुलत्यांनी या पांदन रस्त्यामध्ये अतिक्रमण करून माझा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. त्यामुळं मी गेली वर्षभरापासून जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी मॅडम तसेच मान्य तहसीलदार साहेबाकडे याचा पाठपुरावा देखील केला, खेटे मारले, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कोणताही तोडगा निघू शकला नाही. त्यामुळं
रस्ता जो आहे तो नकाशावर आहे का? आता तुम्हाला पाहायला मिळतो का? म्हणजे समजा आम्ही जर पाहायला गेलो, माहिती काढायची झाली तर रस्ता नकाशावर आहे का?
हो, तो सदरील रस्ता पूर्वीपासूनचा आहे. त्याची प्रत देखील आम्ही तहसील कार्यालयामधून उपलब्ध केलेली आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो तो पूर्ण रस्त्याचा नकाशा देखील. 33 फुटाची पांदीचा रस्ता हा पूर्वीपासूनचा शासकीय रस्ता आहे तो.
का अडवलं आहे काय तुमचं नेमकं काय वाद काय आहे नेमकं मग अडवायचा? शासकीय रस्ता आहे, पानंद रस्ता आहे, त्याला ते जायची व्यवस्था आहे, का नेमकं अडवलं आहे?
मला कारण कळू शकलं नाही साहेब, पण पूर्वीपासून आम्ही तिथं वागायचो, त्यांनी बांधकाम केले. आम्ही त्यांना विनंती केली की बाबा हा पूर्वीपासूनचा पानंद रस्ता आहे, तर तुम्ही याच्यामध्ये बांधकाम करू नका. त्यांनी आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून देतो बोलले, पण काय पर्यायी रस्ता, काही दिवस पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला, नंतर पूर्ण रस्ता पॅक करून आमचे येणं जाणं बंद करून टाकलं.
रस्त्यामध्ये काय जमीन वहिती केली आहे का घरं वगैरे काय बांधले?
घराचे बांधकाम केलेत, शेताचे गोट्याचे बांधकाम केलेत, परत ग्रामपंचायतच्या जलजीवन का याची टाकी बांधकाम केले आणि सगळे करून पूर्णपणे बंद करून टाकलं. आता आम्हाला माझ्या शेतामध्ये कापूस गेल्या वर्षीचा देखील पडू नये, सोयाबीन पडू नये, शेतीची मशागत करायला ट्रॅक्टर जात नाही, बांधकाम साहित्य करायला वाहन जात नाही. माझं पूर्णपणे कार्य म्हणजे काम पूर्णपणे ठप्प झालेलं आहे शेतीचं.
तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापाशी वर्षभरापासून खेटे घालता असं सांगितलं, काय उत्तर आहे तुम्हाला प्रशासनाकडून?
काही देखील उत्तर आलेलं नाही. मान्य जिल्हाधिकारी मॅडमला मी गेल्या वर्षापासून 3 वेळेस भेटलो. आत्ता 1 मार्च रोजी मी त्यांना स्मरणपत्र देखील दिलं आणि त्या स्मरणपत्रामध्ये त्यांना मी स्पष्ट सांगितलं की तुम्ही यापुढील 8 दिवसामध्ये याच्यावर काहीतरी तोडगा काढा, नसता मी या कार्यालयासमोर उपोषणाला बसेल, कारण की माझा कापूस हा विकायचा बाकी आहे आणि त्या कापसावर माझा उदरनिर्वाह आहे कुटुंबाचा. तो कापूस जर विकू शकलो नाही तर माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मी त्यांना विनंती देखील केली, पण त्यांनी अद्यापर्यंत कुठलाही त्याच्यावर काही तोडगा काढलेला नाही.
तहसीलदार, मंडळ अधिकारी यांचा काय रोल आहे यामध्ये, हे काय करू शकतात नेमकं?
तहसीलदार साहेबांना पण मी भेटलो. तहसीलदार साहेबांना विनंती केली की साहेब तुम्ही येऊन या घटनास्थळी या, पंचनामा करा आणि मला रस्ता खुला करून द्या. ही विनंती करून देखील अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा जिल्हा प्रमुख आहे, काय आवाहन कराल शिंदेना, विनंती काय कराल?
ते सत्ताधारी पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत, ते जनता दरबार घेतात आणि गावातील जनतेला जर उपोषण करण्याची वेळ असेल ती खूप खेदजनक आणि चिंताजनक गोष्ट आहे.
शिंदेंना काय आव्हान आहे मुख्यमंत्री?
मुख्यमंत्र्यांना माझं या माध्यमातून आव्हान आहे, नम्र विनंती आहे की शेतकऱ्याला असा छळ थांबवा. तुमच्या पक्षाच्या जिल्हा प्रमुखाकडून दबाव टाकून गावातील लोकांना पुढं करून जर एखाद्या सामान्य शेतकऱ्याला जर इतकी पिळवणूक करत असेल तर हे कुठेतरी चांगली गोष्ट नाही.
तर 2 दिवसांपासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच गटाचे जिल्हा प्रमुख आहेत कुंडलिक खांडे आणि दर आठवड्याला जो आहे तो त्यांचा जनता दरबार असतो. जनता दरबार यासाठी ते भरवतात की गावातल्या, परिसरातल्या आणि मतदारसंघामधले काय लोकांच्या समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी किंवा मग त्या सोडवण्यासाठी त्यांचा जनता दरबार असतो. मात्र त्यांच्याच गावातला, त्यांच्याच शेजारी असणारा माणूस या ठिकाणी त्यांच्या समस्येसाठी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी उपोषण करतो, हे अत्यंत खेदजनक बाब आहे. म्हणजे जनता दरबार हा फक्त फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड करण्यासाठी आहे का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. गेल्या वर्षभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे खेट घालणारा हा शेतकरी आहे. अंतिम टप्प्यामध्ये उपोषणाला बसला. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांना मी अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की तुम्ही जनतेच्या मालक नाही आहेत, तुम्ही बाप नाही आहेत, जनतेचे तुम्ही सेवक आहात आणि जनतेची सेवा तुम्ही करायला हवी. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याच्या दबावापोटी कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला त्रास होणार नाही या सगळ्या गोष्टीची दखल तुम्ही घेणं गरजेचं आहे. मात्र तुम्ही तशा प्रतीच्या कारवाई ज्या आहे ते करत नसल्याचं या ठिकाणी जाणवतं. त्यामुळे सगळ्या जनतेतून संताप या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. कशा प्रकारे या शेतकऱ्याला न्याय मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन उत्तम ओवाळसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.